हे जगणे आनंदाचे प्रवचन सहावे भाग दुसरा. सुखमे सुमिरन. अशा तऱ्हेची शिस्त लावल्यानंतर अनुनियमनशीलो यो म्हणजे जो अशा तऱ्हेचे शील तयार केल्यानंतर त्याचं अनुनियमन करतो, म्हणजेच त्यापासून ढळत नाही. भजती युक्तकाले म्हणजे दिवसाकाठी थोडा वेळ बसून तो त्या अस्तित्वाशी एकरूप होतो, त्याची साधना करतो. स लभती म्हणजे त्याला मिळतं, शीघ्रम म्हणजे तात्काळ, साधुचित्तम म्हणजे साधकाचं चित्त, शुद्ध चित्त होण्याची वाट त्याला मिळते. हे केव्हा करायचं असतं? अडीअडचणीच्या वेळेला आजारी पडल्यानंतर तुम्हाला आरोग्याचे नियम नाही पाळता येणार. आजारी पडलात तर रुग्णालयात दाखल होऊन आवश्यक ती ट्रीटमेंट डॉक्टरांकडून घ्यायला पाहिजे. तर निरोगी राहूया. आपल्याला आरोग्य तेव्हा सांभाळायचं असतं जेव्हा आपण आजारी नसतो. जो मी कबीराचा दोहा तुम्हाला सांगितला ना, दुःख में सुमिरन सब करे, म्हणजे अडीअडचणीच्या वेळेला सगळेच येतात. सुख में करे न कोय म्हणजे जेव्हा तुम्ही सुखामध्ये राहता, काही चिंता नाही, कुठलाही प्रॉब्लेम खूप डोक्याला त्रास देत नाही, त्यावेळेला बसून हे करायचं. जो सुखमे सुमिरन करे म्हणजे जो सुखात असताना ध्यानधारणा या सगळ्या गोष्टी करतो तो दुःख काहे होय. कारण आपण आधीपासून शिकलो की दुःख आलं की कसं वागायचं, दुःखामध्ये कसं वागायचं हे सुख असताना आपण शिकलो. तेव्हा रोगी झाल्यावर कसं सांभाळायचं याची निरोगी असताना आपण व्यवस्था केल्यामुळे रोग आला तर उपचार करून पटकन बाहेर होऊ शकतो. शहाणे दाणे. माती कहे कुम्हार को तू क्या रौंधे मोहे. तू मला पायाखाली तुडवतेस काय? एक दिन ऐसा आएगा मैं रौंदूंगी तोहे. याचा अर्थ मृत्यूची आठवण ठेवायला पाहिजे. सदैव हे लक्षात ठेवलं पाहिजे की एक दिवस केव्हा तरी मृत्यू येणार आहे. चलती चाकी देख के दिया कबीरा रोय. चाकी म्हणजे जातं. जात्यामध्ये काय असतं? खाली एक दगड असतो जो स्थिर असतो, त्याच्यामध्ये खुंटा असतो, त्याच्यावरती एक दगड असतो ज्याला वरती मध्ये एक भोक असतं. जाते फिरवताना तिथून दाणे घालतात. तिथे दाणे घातले आणि फिरवायला लागलात की ते दाणे कुठे जातात? त्या दोन दगडांमध्ये ते दाणे गेले रे गेले की पीठ झालं. दो पाटण के बीच में बाकी बचा न कोय. म्हणजे हे जे दोन दगड आहेत ना, त्याच्यामध्ये आलं तर कोणी वाचत नाही, सगळं चिरडून पीठ होऊन जातं.
हे दोन दगड आहेत नावड आणि आवड. हे मला हवंय, हे मला नको आहे, लाईक्स अँड डिसलाईक्स. हेच पुढे जाऊन मग राग आणि द्वेष होतात. राग म्हणजे अनुराग, आसक्ती. मूळ संस्कृत शब्द राग म्हणजे अनुरक्ती, अटॅचमेंट, आसक्ती असाच आहे. मराठीमध्ये राग म्हटलं की क्रोध असा अर्थ होतो, परंतु तो अपभ्रंशित अर्थ आहे. तेव्हा राग द्वेष म्हटलं की त्याचा अर्थ अनुराग आणि द्वेष असा लक्षात घ्या. राग द्वेष परी जाता आली हातात इंद्रिये. म्हणजे आवड आणि नावड हे जे दोन दगड आहेत किंवा आसक्ती आणि द्वेष, त्याच्यामध्ये घुसला रे घुसला की बचा न कोय. पण काही दाणे शहाणे असतात. जात्यात घातलेत ना की ते दगडांमध्ये सापडत नाहीत, मधल्या खुंट्याच्या भोवती फिरत राहतात. आपल्याला तसं जगायला शिकायचं आहे. हे आपण जे सगळं ऐकतोय ते प्रत्यक्षात आचरणात आणायचंय. तुका म्हणे आहे सोपे सर्वांहुनी, शहाणा तो धनी करी हे जो. तो शहाणा आणि तोच धनी जो हे करील. हे जर नुसतं ऐकून तुम्ही सोडून दिलं तर काही होणार नाही. जीव एवढी जर पार्श्वभूमी तुमच्या लक्षात आली असेल तर आज जो शब्द तुम्हाला मी सांगितला जीव, हा जरा फोड करून विस्ताराने समजावून घेऊया. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मिळे ते जीवाची लोटी. याची तयारी तुमची नसेल तर नाही तरी गोष्टी बोलू नये. नाहीतर मग तुम्ही सांगा की हे मला नाही ऐकायचं आहे, मला यातलं काही पटत नाही, मला मी जसं जगतोय ना तसंच जगायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्ती मला काही नकोच. पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय दिल्याने ते मिळेल? तुका म्हणे मिळे ते जीवाची ये लोटी. हा जीव म्हणजे काय हो? हा शब्द तर ऐकलाय तुम्ही. जीव म्हणजे काय? शब्दाला शब्द नाही द्यायचा. शब्दकोश व्हायचं नाही आहे. शब्दकोश हा मजेशीर ग्रंथ असतो. कुठल्याही भाषेचा शब्दकोश असेल ना तर तो शब्दकोश वापरण्यासाठी तुम्हाला काही शब्द तरी पहिल्यांदा माहिती असावे लागतात. मग एकाच शब्दाला त्याच भाषेतला दुसरा प्रतिशब्द दिलेला असतो. प्रतिशब्द देतात तोही तुम्हाला कळला नाही म्हणजे शब्दकोश बेकार झाला. नवीन कुठल्या तरी गावात गेलं ना की एक मजेशीर प्रसंग येतो बघा. आपल्याला तिथलं काही माहीत नसतं. तिथे जाऊन कुठेतरी विचारलं की अमुक अमुक ठिकाणी जायचं, कसं जायचं? ते शारदा चित्र मंदिर आहे ना, तिथून पुढे गेलात ना की ते संतोष हॉटेल लागतं, तिथून डाव्या हाताला वळलात ना की तिथे शाळेचा बोर्ड लागतो.
अरे पण यातलं मला काहीच माहीत नाही. काहीतरी माहीत असल्याशिवाय पुढचा मार्ग सापडत नाही. म्हणून इथे मी तुम्हाला शब्द विचारला की जीव म्हणजे काय, तर शब्दकोशातल्यासारखं उत्तर येतं प्राण वगैरे. असं विचारलं की काय सांगायचं? प्रामाणिकपणे सांगायचं मला माहीत नाही. हा शब्द ज्यांच्या शब्दकोशामध्ये न राहता जीवनामध्ये येतो, जगण्यामध्ये येतो, तो मनुष्य खूप शिकू शकतो. कारण मला माहिती आहे, मी ऐकलेलं आहे, असं असेल तर मग जे माहिती आहे त्यातून जीवन नाही सुधारलेलं. पाटी पुसून टाकायची आणि कुणी विचारलं काय आहे, त्यांना सांगायचं मला माहिती नाही, मला शिकायची इच्छा आहे, मला शिकवा तुम्ही. मला माहीत नाही किंवा माहिती असली तरी ती जी साठवलेली माहिती आहे त्याने जीवन बदललेलं नाही. कारण कळलेलं आहे पण वळत नाही, हे तुम्ही समजावून सांगा. तर जीव म्हणजे चित्त. डोक्यामध्ये जो साठा भरलेला आहे ना, रेकॉर्डेड जे आहे ना, त्यालाच जीव म्हणतात. ज्ञानाची मर्यादा. एवढ्याकरता मनुष्य गेला की त्याचा प्राण गेला असं म्हणतात. दुसरा शब्द वापरतात जीव गेला. आता प्राण गेला असंही म्हणतात आणि जीव गेला असंही म्हणतात. म्हणजे समीकरण असं पाहिजे की जीव म्हणजे प्राण असला पाहिजे, पण प्राण म्हणजे जीव नव्हे. प्राण निराळा आणि जीव निराळा. इतक्या साध्या साध्या गोष्टी घरातून कोणी आपल्याला शिकवत नाही, कारण ज्यांनी आपल्याला शिकवायचं आहे तेच हे शिकलेले नसतात. नुसती ऐकीव गोष्ट असते. जीव गेला म्हणजे गेला. जीव गेला म्हणजे नक्की काय झालं कळत नाही. प्राण गेला म्हणजे नक्की काय झालं कळत नाही. हे तुम्हा आम्हाला सामान्यांनाच नाही तर डॉक्टरीशास्त्र शिकलेल्या ज्या डॉक्टरांना जन्ममरणाचं सगळं बघायला लागतं त्या डॉक्टरांना विचारा, मेडिकल कॉलेजमध्ये शिकवलं आहे का? जीव म्हणजे काय, प्राण म्हणजे काय? वैद्यकशास्त्राला यातलं काही माहीत नाही. लाईफ फोर्ससुद्धा माहिती नाही. आठ आठ वर्ष वैद्यकीय शिक्षण घेऊनसुद्धा मेडिकल कॉलेजमध्ये अनेक विषय शिकवले जात नाहीत. त्याच्यापैकी एक आहे आरोग्य. हेल्थ या विषयावरती पुस्तकामध्ये एकही चॅप्टर नसतो, एकही लेक्चर नसतं. आजारपणं शिकवतात. तसंच मन म्हणजे काय हे शिकवलेलं नसतं. जीव म्हणजे काय, प्राण म्हणजे काय हे शिकवलं जात नाही. प्राण म्हणजे एनर्जी. इथे आता पंखा चालतोय, ट्यूबलाईट लागली आहे, बल्ब लागला आहे, याला विद्युत शक्ती लागते. हे शरीर आहे पंख्याचं, पण याच्यातून विद्युत शक्ती काढून घेतली रे घेतली की पंखा डेड होतो, मृत होतो. शरीराने ठीक आहे, पण त्यातली आतली जी चालनाशक्ती होती म्हणजे प्राण होता, ते निघून गेला.
कुठल्याही प्राण्यातली प्राणशक्ती निघून गेली की तो प्राणी निष्प्राण होतो. आता ही जी प्राणशक्ती आहे ती इतकी सूक्ष्म आहे की अजूनही कुठल्याही उपकरणामध्ये ती मोजता आलेली नाही. खूप प्रयत्न चालू आहेत. अमेरिकेमध्ये यावर भरपूर संशोधन चालू आहे. प्राण हा शेवटी व्यक्त जगतातलाच भाग आहे. जीव म्हणजे काय? जीव म्हणजे आपल्या आतमध्ये ज्या आवडी निवडी भरलेल्या असतात, डोक्यामध्ये त्या रेकॉर्डेड असतात. प्राण सगळ्यांचा सारखाच आहे. प्राण गेला तर याचा प्राण गेला, ह्यांचा गेला, त्याचा गेला, माझा गेला असं म्हणतात. पण प्राणामध्ये व्हरायटीज नाहीत, डिव्हिजन्स नाहीत. आपल्या मेंदूमध्ये जे संचित आहे, परंपरा त्याला संचित म्हणते. जैसी स्थिती आहे तैसा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. अशा अभंगांतून म्हटलेलं हे जे संचित आहे, जन्मजन्मांतरीचं डोक्यामध्ये भरलेलं, त्याला चित्त पण म्हणतात. विपश्यनेच्या भाषेमध्ये त्याला संस्कारांच्या ऐवजी संखार म्हणतात. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश होई. हरी म्हणजे कोणी माणूस नाही, देव नाही, ते तत्व आहे. त्या तत्वाचा प्रकाश खऱ्या अर्थाने आपल्या आतमध्ये जर गेला तर तो आपणच आहोत, स्वयंप्रकाशित आहोत आपण. पण आपण शरीरामध्ये गुंतल्यामुळे आपला त्याचा संपर्क तुटलेला आहे. या शरीर मनातून बाहेर येऊन आपणच आपल्या शरीराला, आपल्या मनाला, आपल्या चित्ताला, आपल्या सगळ्या आतल्या गोष्टींना जर साक्षीत्वाने पाहू शकलो तर हे सगळंच्या सगळं जे आहे ते निराळ्या दृष्टीने आपल्याला दिसायला लागतं. चित्त किंवा जीव हा एक साठा आहे. त्याच्यावरती वृत्ती उठतात, तरंग उठतात. या मन, बुद्धी, अहंकार आपल्याला जाणवणाऱ्या स्थिती आहेत.